नमस्कार मित्रांनो, पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपला गणिताचा अभ्यासाचा पहिला दिवस आहे. तर आज आपण काय शिकणार आहोत? लहान मोठा आणि 1 व 2ची ओळख करून घेणार आहोत. तर ह्या चॅनलमध्ये मी तुमच्याकडून घरचा अभ्यास करून घेणार आहे. तुमच्या सरांनी मला सांगितलेलं आहे, तुमच्या मोबाईलवर हा व्हिडिओ टाकलेला आहे किंवा तुम्ही सुद्धा घरचा अभ्यास रोजच्या रोज हा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं की तुम्हाला रोजचं अभ्यास भेटेल आणि हा अभ्यास तुम्ही करायचा आहे. फक्त काय करायचं, दिवस पहिला, दुसरा. नमस्कार मित्रांनो, आज आपण लहान आणि मोठा हे दोन घटक तुम्ही सगळे लहान मुलं हुशार आहात. आता तुम्हाला लहान कोण आहे मोठा कोण आहे हे तर माहितीच आहे. मग आता हा खेळ म्हणून आपण हे शिकणार आहोत. आता मी तुमच्यासमोर काही वस्तू ठेवणार आहे. त्या वस्तू तुम्ही लहान आहे, लहान वस्तू असली ना त्याच्या खाली आपल्याला टिक करायची. ओके, आता तुमच्यासमोर मी दोन कात्रे ठेवलेले आहेत, ही एक कात्री आणि ही एक कात्री. आता ह्या दोन कात्र्यामध्ये लहान कात्री कोणती आहे? आपल्याला काय सांगितलेलं आहे, लहान वस्तूला टिक करा, लहान वस्तूला टिक करा. आता मुलांना तुम्हाला हे माहिती की लहान कात्री कोणती आहे, सोपं आहे, खूप सोपं आहे. पण इथं काय आहे, प्रश्न समजणं महत्वाचं आहे की तुम्हाला काय विचारलंय, लहान विचारलंय का मोठं विचारलंय. नीट प्रश्न वाचायचा. आता तुम्हाला वाचायला येत नाही पण थोड्या दिवसांना वाचायला येईल, तेव्हा मात्र प्रश्न नीट वाचायचा की लहान कोण आहे, हे लहान आहे का ही कात्री लहान आहे. तर 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 ही कात्री लहान आहे असं नाही करायचं. हे बघायचा आकार लहान आहे आणि ही कात्री मोठी आहे. आपल्याला लहान कात्रीला टिक करायचं. ओके, हे बघा मी लहान कात्रीला असं टिक केलेलं आहे. आता तुमच्यासमोर दोन बाहुले आहेत, एक लहान बाहुली आहे आणि एक मोठी बाहुली. आपल्याला कशाला टिक करायचं आहे, लहान बाहुलीला. मग ह्या दोघांमध्ये लहान कोण आहे रे, ही लहान बाहुली आहे, म्हणून मी ह्या बाहुलीला असं टिक केलेलं आहे. ओके, आता तुमच्यासमोर दोन फुलपाखरं आहेत. आता ह्या दोन फुलपाखरातला आपल्याला लहान फुलपाखराला टिक करायचं. लहान कोण आहे, हे लहान. ओके, मग लहान ह्याला मी टिक केलेलं आहे. आता तुमच्यासमोर कापसाचे लाडू आहेत. आता ह्या दोन लाडूमध्ये लहान लाडू कोणते आहेत रे, हे लाडू लहान आहेत, म्हणून आपल्याला लहान ह्याला टिक करायचे. ओके, तुमच्यासमोर दोन चमचे आहेत, हा एक चमचा आणि हा एक चमचा. याच्यामध्ये आपल्याला लहान चमच्याला काय करायचं आहे, टिक करायचे. आता ह्याच्यातला लहान चमचा कोणता आहे रे, हा लहान चमचा, म्हणून मी या लहान चमच्याला काय केलेलं आहे, टिक केलेलं आहे.
आता तुमच्यासमोर दोन स्टेपलर आहेत. आता ह्याच्यातलं लहान स्टेपलर कोणतं आहे? हे आहे का हे? अर्थातच हे. हे बघा, मी लहान स्टेपलरला टिक केलेले आहे. हे बघा बाळांनो, हे तुम्हाला माहिती की लहान कोणतं आहे मोठं कोणतं आहे, पण तुम्हाला प्रश्न समजणं महत्त्वाचं आहे आणि प्रश्न समजण्यासाठी तुम्हाला वाचायला येणं महत्त्वाचं आहे. म्हणून आपला जे वाचनाचे व्हिडिओ आहेत, मराठीचे व्हिडिओ घरच्या अभ्यासाचे, ते तुम्ही नीट पहा, तुम्हाला लवकरच वाचायला येईल. फक्त प्रश्न महत्त्वाचे की टिक कशाला करायला सांगितलं आपल्याला? लहान वस्तूला टिक करायला सांगितलेलं आहे का मोठ्या वस्तूला टिक करायला सांगितलेलं आहे? आता तुमच्यासमोर दोन पाऊंडचे डबे आहेत. आता ह्याच्यातलं लहान कोण आहे रे? प्रश्नच नाही, कारण की हे दोन्ही कोणीच लहान नाही आहे, दोन्ही सारख्या आकाराचे डबे आहेत. हे कसे डबे? सारख्या आकाराचे डबे आहेत, म्हणून ह्यांना आपण लहान मोठं ठरवू शकत नाही. इथं आपली बुद्धी चालणार नाही, कारण की जेवढा हा पॉन्ड्सचा डबा आहे तेवढाच हा सुद्धा पॉन्ड्सचा पावडरचा डबा आहे, म्हणून ह्यांना आपण टिक करू शकत नाही. मग इथं आपण काय करणार, हे असं बरोबरचं चिन्ह देणार. ह्या दोन आडव्या रेषा असतात ना, याला बरोबरचं चिन्ह म्हणतात. काय म्हणतात? बरोबरचं चिन्ह. हे चिन्ह काय सांगतं की बाबा हे दोन्ही डबे कोणी सुद्धा लहान नाही किंवा मोठा नाही, हे बरोबर आहेत. कसे आहेत? बरोबर आहेत. आता तुमच्यासमोर दोन साबण आहेत, एक लहान साबण आहे आणि एक मोठं साबण आहे. आता याच्यातलं लहान मोठं कोण आहे रे? हे लहान आहे, आपल्याला लहान साबणाला टिक करायचं. ओके, तर आपण लहान साबणाला टिक केलेलं आहे. आता मी माझा प्रश्न बदलते. आता आपल्याला मोठी वस्तू ओळखायची. काय करायचं आहे? मोठी वस्तू. मी तुमच्यासमोर दोन वस्तू ठेवते आणि त्या दोन वस्तूमधली मोठी वस्तू तुम्हाला शोधायची आहे आणि तिच्या खाली टिक करायचंय. आता मी तुमच्यासमोर हे दोन डबे ठेवलेले आहेत, हे दोन डबे ठेवलेले आहेत. आता ह्याच्यातला लहान डबा कोणता आणि मोठा डबा कोणता? मोठा डबा आपल्याला शोधायचा आहे. कोणता डबा शोधायचा आहे आपल्याला? मोठा डबा. तर ह्या दोन डब्यातला हा मोठा डबा आहे. ठीक आहे, मोठा डबा शोधला का तुम्ही? प्रश्न नीट लक्षात घ्या. आता तुमच्यासमोर दोन खुर्च्या आहेत. किती खुर्च्या आहेत? दोन. आता ह्याच्यातली मोठी खुर्ची तुम्हाला शोधायची आहे. ही लहान खुर्ची आहे आणि ही मोठी खुर्ची आहे, म्हणून मी काय केलं, मोठ्या खुर्चीला राईट केलेलं आहे. आपल्याला मोठी खुर्ची शोधायची आहे बघा. आता तुमच्यासमोर दोन पेन आहेत, ही लहान पेन आहे आणि ही मोठी पेन आहे. आता लहान पेन कोणती आणि मोठी पेन कोणती? अर्थात ही पेन मोठी आहे, म्हणून मी मोठ्या पेनच्या खाली असं राईट केलेलं आहे.
आता तुमच्यासमोर दोन आरसे आहेत, याच्यातला मोठा आरसा आपल्याला शोधायचा आहे. आता हे मी बॉक्स केलेले आहेत, याच्यातला मोठा आरसा कोणता आहे रे? अर्थातच हा मोठा बॉक्स आहे, म्हणून याच्या खाली मी काय केलेलं आहे, राईट केलेलं आहे. आता तुमच्यासमोर दोन वही आहेत, एक लहान वही आहे आणि एक मोठी वही आहे. तर मोठी वही कोणती रे? ही आपली मोठी वही आहे, म्हणून मी ह्या वहीला राईट केलेला आहे. आता तुमच्यासमोर दोन ग्लास आहेत, त्याच्यातला लहान ग्लास कोणता आणि मोठा ग्लास कोणता रे? कळायले का तुम्हाला? नाही, कारण की दोन्ही ग्लासांचा आकार कसा आहे, सारखाच आहे, म्हणून आपण आता यांना लहान मोठा आपण ओळखू शकत नाहीत. म्हणून आपण इथं काय करणार, बरोबरचं चिन्ह देणार, कारण की हा ग्लास ह्या ग्लासासारखा आहे. ह्या बरोबर चिन्हातून काय समजतं की दोन्हीचा आकार सारखा आहे. आता तुमच्यासमोर दोन पेन आहेत, आता ही एक पेन आणि ही एक पेन. आता ह्या दोन पेनातली लहान पेन कोणती आणि मोठी पेन कोणती? शक्यच नाही, कारण की दोन्ही पेन ह्या सारख्या दिसत आहेत. म्हणून आपण इथं काय करणार आहोत, बरोबरचं चिन्ह देणार आहोत. याच्यात कोणीच लहान नाही आणि मोठा पण नाही. आता तुमच्यासमोर दोन विक्सच्या डबे आहेत. किती विक्सच्या डबे आहेत? दोन. आता ह्याच्यातली मोठी विक्सची डबी कोणती आहे रे? हे बघा, ही मोठी विक्सची डबी आहे आपली. तुमच्यासमोर दोन पॅडचे बॉक्स आहेत, याच्यातलं मोठं कोण आहे रे? हे मोठं आहे का हे मोठं आहे? हे मोठं आहे, म्हणून आपण मोठ्याला टिक करणार आहोत. तर समजलं तुम्हाला सगळ्यांना माहिती की लहान कोणतं आहे मोठं कोणतं आहे. प्रश्न काय आहे हे समजणं महत्त्वाचं आहे की तुम्हाला काय विचारले, लहान विचारलेलं आहे का मोठं विचारलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपण पुस्तकात सोडवतो. आता तुमच्यासमोर हे दोन पान आहेत, हे सेमीचं आहे आणि हे मराठी मीडियमचं पुस्तक आहे हे. आता ह्याच्यामध्ये दोन घड्याळ दाखवलेले आहेत बघा. लहान घड्याळाखालील डब्बा रंगव. काय प्रश्न आहे? लहान डब्याखालील डब्बा रंगव. आता लहान कोणतं घड्याळ आहे रे? हे लहान आहे. आता हा डब्बा आपल्याला रंगवायचा, हळूहळू रंगवायचा, काही करायची नाही. हे बघा, असा पुस्तक फाटलीत करायचं नाही, आदर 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 पेन फिरवायचा असा. हे बघा. आता पुढचा प्रश्न काय? मोठ्या गाडीखालील डब्बा रंगव. आता मोठी गाडी कोणती आहे? ह्या दोन गाड्या आहेत, त्याच्यातली मोठी गाडी कोणती? ही मोठी गाडी आहे. मग आता हा मोठा डब्बा आपल्याला गाडीखालील डब्बा रंगव.
हा डबा असा आपल्याला रंगवायचा आहे. तुमचे मोठे बहीण भाऊ खूप आगाव असतात बघा, तेच तुम्हाला रंगवून देतात. तुम्ही म्हणायचं नाही नाही मी माझा माझा डबा रंगवणार आहे. आता इथं प्रश्न काय, लहान भांड्याखालील डब्बा रंगव. लहान कोणतं आहे ह्याच्यातलं, दोन भांड्यातलं लहान भांडं कोणतं आहे? हे लहान भांड आहे. मग आता मी काय करणार, हा डबा रंगवणार आहे. आता मोठ्या चेंडूखालील डब्बा रंगव. मोठा कोण आहे आता ह्याच्यातलं? हा डब्बा मोठा आहे. आता बिग स्मॉल काय म्हटलेलं आहे? Tick for the big object and cross small object. आता आपल्याला काय करायचं आहे, मोठ्या वस्तूला राईट करायचं आणि छोट्या वस्तूला फुली मारायची. प्रश्न कसा आहे बघा, मोठ्या हत्तीच्या खाली काय करायचं आपल्याला, फुली मारायची आणि लहान खारुताईच्या मागं नाही नाही मोठ्या हत्तीच्या खाली आपल्याला राईट करायचे आणि लहान खारुताईच्या खाली आपल्याला फुली मारायची. आता या दोघात मोठं कोण आहे रे? हत्ती मोठा आहे म्हणून त्याला आपण टिक केलं आणि छोटी कोण आहे? खारुताई, म्हणून तिच्या खाली आपण क्रॉस केलेलं आहे. हे बघा, लहान झाड कोणतं आहे? हे, म्हणून तिच्या खाली आपण क्रॉस केलं. प्रश्न महत्त्वाचा आहे. प्रश्नात काय म्हणलेलं आहे, लहान वस्तूच्या खाली आपल्याला क्रॉस करायचे आणि मोठ्या वस्तूच्या खाली आपल्याला राईट करायचं आहे. बघा असं राईट केलेलं आहे. आता हे दोन चित्र आहेत, त्याच्यातलं लहान चित्र कोणतं आहे? हे लहान चित्र आहे, म्हणून आपण त्याच्या खाली काय करणार आहोत, क्रॉस घेणार आहोत. आणि मोठं कोण आहे? उंट आहे, म्हणून त्याच्या खाली आपण राईट करणार आहोत. आता हे दोघांमध्ये, दोन पक्षामध्ये लहान कोण आहे? हा पक्षी लहान आहे म्हणून ह्याच्या खाली आपण क्रॉस करणार आहोत. आणि मोठा कोण आहे? हा मोर आहे, म्हणून त्याच्या खाली आपण राईट करणार आहोत. तर इथं दोन फुलं दिलेले आहेत बघा, याच्यातलं लहान फुल कोणतं आहे? हे, म्हणून ह्याच्या खाली क्रॉस केलं. आणि मोठं फुल कोणतं आहे? हे, म्हणून ह्याच्या खाली आपण राईट केलेलं आहे. तर दोन जग ग्लास आहेत, तर जास्त पाणी मोठा कोण आहे? हा. लहान कोण आहे? हा, म्हणून ह्याच्या खाली क्रॉस केलं. मोठं फळ कोणतं आहे? टरबूज, म्हणून त्याला राईट केलं. आणि लहान कोण आहे? हा, म्हणून ह्याच्या खाली क्रॉस केलं. पेन्सिल कोण मोठा आहे रे? पेन्सिल. आणि इरेजर लहान आहे म्हणून त्याच्या खाली आपण क्रॉस केलेले. तर सर्वांना लहान मोठा घटक समजला? Okay, bye. नमस्कार मुलांनो, घरचा अभ्यास आता मध्ये आज आपण 1 आणि 2ची ओळख करून घेणार आहोत. कशाची ओळख करून घेणार आहोत? 1 आणि 2ची. आता मी काय करणार आहे, 1 2 तुम्हाला अंगणवाडीला शिकवलेलं आहे. आता बघा, ही आहे एक बाहुली, बरोबर आहे का? आणि ह्या झाल्या दोन बाहुल्या. एकाच्या बाजूला एक आली, किती झाले आता? ह्या दोन बाहुल्या झाल्या. हे आहे एक फुलपाखरू, इथं आलं दुसरं फुलपाखरू. किती फुलपाखरू झाले आता इथं? 1 2. आता हा आहे एक गोळा, त्याच्या बाजूला आला अजून एक गोळा. आता हे किती फुल गोळे झाले? एक गोळा आणि हे दोन दोन गोळे झाले. आता हा झाला एक बाहुला, त्याच्या बाजूला आला दुसरा बाहुला. किती बाहुले झाले आता इथं? दोन बाहुले झाले. तर आता सगळ्यांना समजलं एक आणि दोन. आता तुम्हाला अंगणवाडीला शिकवलेलं आहे, तरी सुद्धा तुम्ही माझ्यासोबत आता 1 2 लिहायचंय. चला सुरू करा लिहायला. एक एक, हे बघा अशी गाठ मारायची, लिहायचे माझ्यासोबत सगळ्यांनी. वही पेन्सिल घ्या, अशी डब्याची वही घ्यायची आहे, माझ्यासोबत एक लिहायचंय. चला लिहू आपण. एक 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 लिहायचे तुम्ही माझ्यासोबत. एक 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 अशी गाठ मारायची आणि त्याला खाली ओढायचं असं. एक काठी वाटी एक, काठी वाटी एक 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 आणि हे एक. आता एक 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 एक, तीनच ओळी लिहायचे फक्त. एक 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 आणि हे एक. आता दोन लिहिते. हे बघा असं दोन दोन दोन, तीनच ओळी लिहायचे आपल्याला. दोन, तुम्ही पण लिहा माझ्यासोबत. दोन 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 दोन, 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 दोन. आता सगळ्यांचं हे 1 2 लिहून झालेले. जर तुमचं मागं पडलेलं असेल, राहिलं असेल तर तेवढं खालचं रिकामं सोडा, नंतर लिहिचाल. आता लिहायचं थांबवा, मी काय म्हणाले ते नीट लक्ष द्या. आता मी तुमच्यासमोर या कागदावर एक वस्तू ठेवणार आहे, ती किती आहे मोजायचं आणि इथं लिहायचं. आता समजा मी इथं बाहुली ठेवली, ही बाहुली किती आहेत रे? एक बाहुली. तर आपण इथं काय लिहिणार आहोत? एक. ठीक आहे. आता किती बाहुल्या आहेत रे समोर? 1 2. आता तुम्ही माझ्यासोबत लिहा तुमच्या वहीमध्ये 2. बाहुल्या किती आहेत? 2. आता मी वर एक बाहुली होती म्हणून एक लिहिलं, इथं 2 बाहुल्या आहेत म्हणून 2 लिहिलेले आहे. फुलपाखरू किती आहे रे इथं? एक फुलपाखरू आहे म्हणून मी इथं एक लिहिणार आहे. तुम्ही सुद्धा लिहा माझ्यासोबत, एक फुलपाखरू आहे. आता इथं किती बाहुली आहे रे? एकच बाहुली आहे म्हणून मी इथं लिहिणार एक. तुम्ही सुद्धा एक लिहा, एक बाहुली आहे, इथं आपण एक लिहिलेलं आहे. आता इथं किती कांडे आहेत रे? 1 2, म्हणून मी इथं काय लिहिणार? 2. मोजायचं आणि लिहायचं. संख्या 1 2 येऊन महत्वाचं नाही, हे मोजता आलं पाहिजे. मोजता आलं तरच सगळ्याच गोष्टी होतात. ठीक आहे. इथं मी बोट ठेवलेले आहेत, बघा किती आहेत बोट मोजा बर. 1 2. किती बोट आहेत? 2. आता इथं मी एक अंगठी ठेवलेली आहे. किती अंगठी आहेत रे? एक. किती अंगठी आहे? एक, म्हणून मी इथं एक लिहिलंय, तुम्ही पण एक लिहा. इथं किती घड्याळ आहेत रे? एकच घड्याळ आहे म्हणून आपण इथे लिहिणार आहोत एक. इथं 2 कवड्या आहेत. किती कवड्या आहेत? 2 कवड्या, म्हणून मी इथं लिहिणार 2. किती लिहिलं? 2. हे मोजायचे आपल्याला, 1 2, म्हणून मी इथं किती लिहिलं? 2. हे बघा इथं मी 2 लाकडाच्या पट्ट्या ठेवलेल्या आहेत. आता हे एक आहे का 2 आहे? 2 आहेत. 1 2, इथं मी 2 लिहिलेले आहे.
आता हे माझं केसाचं क्लच आहे. हे एक आहे का दोन आहे रे? एकच आहे, म्हणून मी इथं किती लिहिणार? एक. आता इथं मी मेहंदीचा कोन ठेवलेला आहे. किती मेहंदीचे कोन आहेत रे हे? एकच मेहंदीचा कोन आहे, म्हणून मी इथं लिहिणार एक. इथं मी फुलं ठेवलेले आहेत बघा, किती आहेत मोजा? 1 2. इथं मी पॉन्ड्स पावडरचे डबे ठेवले, किती आहेत मोजावर? 1 2, म्हणून मी इथं किती लिहिणार? 2. तुम्ही सुद्धा 2 लिहायचे तुमच्या वहीमध्ये. इथं किती पेन ठेवलेला आहे? 1, म्हणून मी इथं लिहिणार 1. किती बाहुले आहे त्याच्यावरती? एक बाहुली, म्हणून मी इथं लिहिलं 1. किती लिपस्टिक ठेवलेत रे? 1, म्हणून मी इथं लिहिलं 1. किती पेन आहेत ह्या? 1 2, म्हणून मी इथं लिहिलं 2. ठीक आहे. हे बघा, तुम्हाला संख्या 1 2 काढता येण्यासोबत मोजता सुद्धा आल्या पाहिजेत. आज आपली पहिला दिवस, उद्या आता 3 4 1 1 संख्या आपण शिकणार आहेत ह्याच पद्धतीनं. आता आपल्याला घरच्या अभ्यासामध्ये ही एक ओळ आहे ना ती सोडून द्यायची आपल्याला. ही एक ओळ आहे ना ती सोडून द्यायची. आता इथं काय लिहिणार आहेत आपण? 1, एकच्या पुढं एक लाडू काढायचा, एकच्या पुढं एक लाडू काढायचा, 2, दोनच्या पुढं 2 लाडू. माझ्यासोबत लिहा तुम्ही. एकच्या पुढं एक लाडू काढलाय मी आणि दोनच्या पुढं 2 लाडू, तीनच्या पुढं नाही नाही आपण शिकलोच नाहीत ना. हां, एकच्या पुढं एक लाडू, दोनच्या पुढं 2 लाडू, एकच्या पुढं एक लाडू. माझ्यासोबत लिहायचे तुम्ही. दोनच्या पुढं 2 लाडू, एकच्या पुढं एक लाडू, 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 दोनच्या पुढं 2 लाडू, एकच्या पुढं एक लाडू आणि दोनच्या पुढं 2 लाडू.
तर मुलांना, आज आपण काय शिकलेलो आहोत? आज आपण लहान मोठा शिकलेलो आहोत आणि आज आपण 1 आणि 2ची ओळख करून घेतलेली आहे. आता उद्या आपण काय करणार आहोत? 3ची ओळी. आज एवढाच बस झाला, गणिताचा पहिला दिवस होता, एवढा अभ्यास आपल्याला बस झालेला आहे. ठीक आहे. आता उद्या काय करायचं तुम्ही? आज जर हे चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला काय भेटेल उद्या? पहिलीचा दुसऱ्या दिवसाचा घरचा अभ्यास भेटेल. Okay, bye.